काय निर्णय घेण्यात आलेला आहे ग्रामस्थांसोबत झालेल्या बैठकीत?
ग्रामस्थांनी जे प्रामुख्याने मागण्या केलेल्या आहेत यामध्ये जेवढं अतिक्रमणधारक किंबहुना जेवढे लोक बाहेरचे आहेत आणि जे या ठिकाणी व्यवसायाच्या माध्यमातून आलेले असतील, गुन्हेगार प्रवृत्तीचे असतील, या सगळ्यांवर कारवाई करावी ही ग्रामस्थांची पहिली मागणी. दुसरी मागणी की आता शिर्डी हे अकरा वाजता पूर्णपणे बंद झालं पाहिजे. हॉटेल असतील, इतर टपऱ्या असतील, चहाची टपरी जरी असेल, कारण काल जर आपण पाहिलं की काल ज्या लोकांनी ब्लेड मारला ते तिथं येऊन चहा नंतर चहा घेत बसले. तर शिर्डी पूर्णपणे जे व्यवस्थापन आहे शिर्डीचं ते पूर्णपणे बंद होईल. अकरा ते साडे अकराच्या मध्ये सगळं बंद पुकारलं जाईल आणि त्यानंतर परत सकाळी अकरा ते पाच असा तो संचारबंदीचा किंबहुना आस्थापना बंदीचा कालावधी शिर्डी ग्रामस्थांनी ठरवलेला आहे. मंदिराचे ट्रस्ट आहेत, जे मंदिरं शासकीय जागेवर आहेत, शासकीय जागेवरचे मंदिरं ज्यामध्ये जेवढे विश्वस्त मंडळ आहेत ते सगळे बरखास्त करून एक कॉमन ग्रामदैवत मंडळ किंवा शिर्डीच्या नावाने एक मंडळ स्थापन होईल आणि त्या पैशाचा वापर हा देवस्थान डेव्हलपमेंट आणि शिर्डीच्या विकासासाठी केला जाईल. असे अनेक मुद्दे आहेत, पण मला वाटतं की हे प्राधान्यक्रमाने जे मुद्दे आपण मांडले त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आता कारवाई आपण सुरूही केलेली आहे आणि मला वाटतं पंधरा दिवसात तुम्हाला त्याचा फरक जाणवायला सुरू होईल.
ते एरिया तुम्ही आयडेंटिफाय केले आहे, किती एरिया आहे आणि त्याच्यात नेमकी काय क- आचारसंहिता असणार?
नाही, आचारसंहितेमध्ये हा एक भाग आहे की साडे अकराच्या नंतर जेव्हा पोलीस या भागांमध्ये जाईल, जो कोणी व्यक्ती बिनकामाचा रस्त्यामध्ये फिरतोय, जो कोणी व्यक्ती कारण नसताना त्याचा काही संबंध नाही तो बाहेर फिरतोय, त्याला त्या ठिकाणी विचारपूस करून कुठलाही संशय असेल तर ताब्यात घेतला जाईल, जरी तो ग्रामस्थ असेल. पण कारण नसताना रस्त्यावर मोकळे फिरणारे लोक साडे अकरा वाजेनंतर यांना पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल असा पण निर्णय दिलेला आहे. यासाठी एक स्पेशल पथकाची स्थापना केलेली आहे. आज ते पथक शिर्डीमध्ये येईल. असे सात ते आठ पोलीस अधिकारी जे डायरेक्ट लोकल क्राईम ब्रांचच्या नियंत्रणाखाली राहून शिर्डी पूर्णपणे साफ करायचा जो आपण आता विडा उचललेला आहे तो पूर्ण करण्यामध्ये आम्हाला सहकार्य करेल.
ग्रामदैवतांच्या बाबतीत काय निर्णय झालेला आहे दादा एकंदरीत?
नाही, आता हे जेवढे मंदिर, खरं तर खंडोबा मंदिर आहे, किंबहुना महालक्ष्मीचं एक मंदिर आहे, छोट्या बाबाचं एक मंदिर आहे, असे वेगळे वेगळे मंदिर आहेत जे शासकीय जागेवर आहेत पण ट्रस्ट प्रायव्हेट आहेत. या ट्रस्टमध्ये जनसामान्याला प्रतिनिधित्व नाही, एकाच घरातले दहा लोक विश्वस्त झालेत आणि प्रत्येक मंदिरामध्ये जवळपास कोट कोटभर रुपयाचं उत्पन्न आहे. हे पैसे येतात कुठं, जातात कुठं, याचं देखील कुठं रेकॉर्ड नाही. आणि म्हणून शिर्डी ग्रामस्थांनी हा निर्णय घेतला की छोटे छोटे ट्रस्ट बरखास्त करून एक सिंगल ट्रस्ट केला जाईल. हा सिंगल ट्रस्ट या सगळ्या मंदिरांची देखरेख करेल आणि याच्यातून आलेल्या पैशाचं ऑडिट करून या पैशाचा विनियोग ट्रस्टीज आणि ग्रामस्थांच्या निर्णयानुसार गावाच्या विकासासाठी आणि मंदिरांच्या विकासासाठी केला जाईल.
साई मंदिर परिसरातही काही समाध्या आहेत, त्यांच्याबाबतही गेल्या काही दिवसापासून आक्षेप घेतला जात होतो. ह्या योजनेत त्या समाध्यांही ताब्यात.
हो, ते पण आहेत. अब्दुल बाबांचं जो विषय आहे समाधीचा तो पण याच्यामध्ये समावेश केला जाणार आहे. जे तीन मंदिरं शिर्डीला मंदिराला देवस्थानाला दिलेले चार मंदिरं आहेत जे शिर्डी देवस्थानाला चालवायला दिले ते पण याच्यामध्ये समाविष्ट आहे. म्हणजे आता स्वतः गावकरी त्यांचा निर्णय घेतील आणि म्हणून जेवढे मंदिर असतील ते कुठल्याही समाजाचे असो ते सगळे आता एक सिंगल हेडखाली घेण्याचा निर्णय ग्रामस्थांनी घेतला आहे.
शिर्डीमध्ये मतदान अ, यादीचा जो
मध्ये शिर्डी नगर परिषद एक निविदा प्रक्रिया राबवणार आहे. पुढच्या एक आठवड्यामध्ये एक कंपनी नेमली जाईल. ही कंपनी शिर्डीच्या प्रत्येक घरामध्ये जाऊन डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करणार, डॉक्युमेंट चेक करणार, कोण इथला रहिवासी आहे, कोण बाहेरचा रहिवासी आहे, कोण कुठून आलाय, त्यांचं मतदार यादीमध्ये नाव कुठलं आहे आणि मग जे लोक आढळून येणार नाहीत किंवा जे लोक बाहेरचे आहेत या सगळ्यांचे नावं मतदार यादीमध्ये वगळले जाणार आहेत असा निर्णय घेतला. अनेक वेळेस आपण हा प्रयत्न केला पण नगर परिषदेमध्ये मॅनपॉवर तेवढं आपल्याकडे नाही आणि म्हणून हा निर्णय असा घेतला गेला की आउटसोर्स करून जाहिरात देऊन कंपनी नेमून हे कंपनी काम एक महिन्यामध्ये पूर्ण करून देईल.
दादा, बाहेरचे जे काही व्यापारी आहेत, छोटे छोटे व्यापारी आहेत जे शिर्डीत येऊन व्यवसाय करतात, त्यांच्यावर काही निर्बंध आणले जाणार आहे का काही?
नाही, आता यामध्ये जे लोक आपण जेव्हा अतिक्रमण पथक जातं, अतिक्रमण पथक घेतल्यानंतर आपल्याला लगेच त्यांचे कागद, आधार कार्ड आपण मागतो, त्याच्यामध्ये लक्षात येतं की हा माणूस कुठला आहे. जसं कालचा एक माणूस आपल्याला सापडला, म्हणजे एक जळगावचा निघाला, एक धुळ्याचा निघाला, एक मालेगावचा निघाला. तर अशा प्रकारे बाहेरचे लोक इथं आल्यानंतर आपल्याला विरोध करण्याचा उद्देश एवढा की आता आम्हाला अडचण व्हायला लागलेली आहे, त्यांना पाहून अजून लोक येतात आणि मग हे गुन्हेगार जर वाढत गेले तर मग मूळ रहिवाशांना राहणं अवघड होईल. बाबांच्या दर्शनासाठी भक्ताला यायचा कोणाला विरोध नाही, पण जे व्यवसायाच्या माध्यमातून येत आहे आणि जर त्यांचा धोका ग्रामस्थांना निर्माण होत असेल तर ग्रामस्थांना पूर्णपणे स्वतःचं संरक्षण करायचा अधिकार आहे. आणि म्हणून आम्ही विखे पाटील परिवार आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी हा निर्णय घेतला की जे ग्रामस्थ निर्णय घेतील त्या निर्णयाशी आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणार.
दादा, नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील किंवा विखे परिवार जो असेल, तो खास करून बाळासाहेब विखे पाटील देखील यांनी देखील ग्रामस्थ आणि भक्त यांना प्रथम प्राधान्य दिलेलं आहे. आजही शिर्डीमध्ये पन्नासहून अधिक साड्यांच्या दुकानं आहेत, ज्या ठिकाणी नव्वद रुपयाची साडी नऊ हजार रुपयाला विकली जाते, भक्तांना लुटलं जातं. काय यांच्यावर अंकुश बसणार का दादा कधीतरी?
ड्रायव्हरला कमिशन आहे तेवढं.
नाही, आपण आता हे कसं आहे का की हे जे लोक किंवा ज्यांना प्रोत्साहन मिळालं आहे हे प्रोत्साहन ग्रामस्थांकडूनच मिळालेलं आहे. असं नाही आहे की इकडून बाहेरून आले, पण आज जेव्हा त्यांना लक्षात आलं ही एक अर्थव्यवस्था होती जी ग्रामस्थांच्या माध्यमातून निर्माण केली गेली. फरक एवढाच आहे की अगोदर ते लोक यांच्या खाली काम करत होते, आता हे लोक त्यांच्या डोक्यावर बसायला लागले आणि म्हणून हा सगळा विषय झालेला आहे. तर त्यामुळे हे काय आज एका दिवसात घडलेली घटना नाही, याला फार जुनी पार्श्वभूमी आहे. पण आज का होईना सगळे ग्रामस्थ जागे झाले आणि त्यांना लक्षात आलं की पैशापेक्षा आपला परिवार महत्त्वाचा, ही भावना सगळ्यांना एकमताने आली आहे. म्हणून आता ही कारवाईला सुरू झालं. मला असं वाटतं की जे तुम्ही मुद्दा मांडला दरपत्रकाचा, हे आपण टप्प्याटप्प्याने लागू करू. आता सुरुवात जी झालेली आहे ही सुरुवात आता शेवटपर्यंत आपण घेऊन जाणार.